हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reason. Reasonचा मराठीत अर्थ कारण, प्रयोजन, हेतू, निमित्त, जागा, हक्क, पुरावा, आधार, तर्कशक्ती, सारासार विचार, विचारशक्ती, तर्कबुद्धी, शहाणपणा, मजबूतदारपणा, संयुक्तिकपणा, युक्तिवाद करणे किंवा विवेकशक्तीचा वापर करणे होत आहे. Reasonला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is no reason to complain. दुसरा वाक्य आहे, I would like to know the reason why you are so late. तिसरा वाक्य आहे, What's the reason you are doing this? चौथा वाक्य आहे, An animal has senses but no reason. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.